आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
किरकोळ कारणावरून दिरानं आपल्या भाऊजाईचा खून केला. दारूच्या नशेत एका टणक हत्यारानं डोक्यावर, तोंडावर, अंगावर मारहाण करत भाऊजाईचा खून केल्याची घटना अकोल्यातील उंचखडक या ठिकाणी घडली आहे. तर या संपूर्ण घटनेमुळे अकोले परिसर हादरून गेलाय. या घटनेत जिजाबाई शिवराम खोडके, वयवर्ष 45, राहणार बोराचीवाडी, पोस्ट गर्दनी, हल्ली राहणार उंचखडक बुद्रुक, तालुका अकोले या महिलेला आपले प्राण गमवावे लागलेत. 20 फेब्रुवारीच्या रात्री 10च्या सुमारास भाऊसाहेब आनंदा देशमुख यांच्या शेतातील शेडमध्ये उंचखडक बुद्रुक येथे ही घटना घडली आहे. फिर्यादी सुनील शिवराम खोडके, वयवर्ष 24 यांनी अकोले पोलिसात फिर्याद दिली आहे आणि या फिर्यादीवरून आरोपी राजू शंकर कातोरे, राहणार बोरीची वाडी याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्याच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक मोहन बोरसे हे करतायत. Bharat Reghate, C news Marathi, Akole.